गुड इव्हिनिंग, स्वागत सर्वांचं आज एका नवीन भागामध्ये. पाहूयात शंखनाद. शंख वाजविण्याचे फायदे. शंख वाजवणे आरोग्यासाठीही उत्तम आहे हे कमी लोकांनाच माहिती असेल. तर पाहूयात रोज शंख वाजविण्याचे काय फायदे आहेत. स्नायू मजबूत होतात. शंख वाजवणे मूत्रपथ, मूत्राशय, पोटाचा खालील भाग, डायाफ्राम, छाती आणि मानेच्या स्नायूसाठी उत्तम ठरते. याने सर्व अंगाचा व्यायाम होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याने गुदाशयाचे स्नायू मजबूत होतात. फुफ्फुसांच्या स्नायूचा विस्तार होतो. शंख वाजवण्याने प्रोस्टेट क्षेत्रावर दबाव पडून आणि याने प्रोस्टेट स्वास्थ्य सुधारतं. हे प्रोस्टेट वृद्धी रोखण्यात मदत करतं. फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी व फुफ्फुसाच्या स्नायूचा विस्तार होता आणि श्वास घेण्याची क्षमता वाढते. थायरॉइड ग्रंथीत सुधार. शंख वाजवल्याने थायरॉइड ग्रंथी आणि वोकल कॉर्ड्सचा व्यायाम होतो. बोलण्यात स्पष्टता. यामुळे आपल्या बोलण्यात स्पष्टता येते आणि बोलण्यासंबंधी समस्या दूर होतात. बोबडे बोलणाऱ्या मुलांना शंख वाजवायला हवायाने त्यांची वाणी सुधारेल. सुरकुत्या दूर होतात. शंख वाजवताना चेहऱ्याचे स्नायू खेचले जातात. याने फाईन लाईन्स आपोआप दूर करण्यात होण्यास मदत मिळते. त्वचा रोग दूर होतात. रात्रभर शंखामध्ये पाणी भरून ठेवावे. सकाळी या पाण्याने शरीरावरील मालिश करावी. याने त्वचेसंबंधी रोग दूर होतात. ताणतणाव दूर होतो.
शंख वाजवल्याने डोक्यातील सर्व विचार दूर होतात आणि ताण कमी होण्यास मदत मिळते. नकारात्मकता दूर होते. शंख वाजवताना त्यातून ओमध्वनी बाहेर पडते, ज्याने नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर होऊन घरात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी पसरते. हार्ट अटॅकपासून बचाव होतो. नियमित शंख वाजवणाऱ्यास हार्ट अटॅकचा धोका नसतो. शंख वाजवल्याने सर्व ब्लॉकेज उघडून जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.